मुंबईहून येणाऱ्या कोकणकन्या एक्सप्रेसने आम्ही आलो आहोत कुडाळला. कुडाळला आल्यावर आता कुडाळ ते मालवण असा आमचा हा प्रवास आहे आणि यासाठी आम्ही कार हायर केली आहे. कारने जात असताना रस्त्यातच एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण आपल्याला लागतं, ते म्हणजे धामापूर. कुडाळ ते धामापूर हे बारा किलोमीटरचं अंतर आहे आणि ते पार करून आपण पोहोचतो एका निसर्गरम्य वातावरणामध्ये. अतिशय सुंदर शांतता तिथे लाभते. कुडाळ ते मालवण या रस्त्यामध्ये दुतर्फा खूप सुंदर निसर्ग अनुभवायला मिळतो. आम्ही आता पोहोचलोय या नेरूर पार ब्रिजवर. नेरूर पार ब्रिजवर बरेचसे पर्यटक थांबून फोटोग्राफी करताना दिसतात. इतका मनमुराद निसर्ग आम्ही आमच्या डोळ्यामध्ये साठवीत साठवीत येऊन पोहोचलो आई भगवती मातेच्या मंदिरापाशी. या धामापूर तलावाच्या गेट जवळून आता आपण आत जात आहोत देवीच्या मंदिरात. काही पायऱ्या चढून जाताच आपण अचानक एका वेगळ्या माहोलमध्ये पोहोचतो. देवी भगवतीच्या पूजेसाठी लागणारं आवश्यक सामान आपल्याला इथे गेटवर मिळतं. इथे दोन मंदिर आपल्याला दिसतात. एक म्हणजे आई सातेरी मातेचं मंदिर आणि दुसरं हे आई भगवती मातेचं मंदिर. मंदिर आवारामध्येच एक हा भला मोठा वडाचा पार आपण पाहतोय. सुबक असं हे तुळशी वृंदावन. मंदिर परिसर अतिशय नीटनेटका, स्वच्छ आणि खूप मनोहारी आहे. माझ्या बालपणीच्या या मित्रमैत्रिणींसोबत ही मालवण सफर आम्ही प्लॅन केलेली आहे आणि मला माहिती खूपच धमाल येणार आहे माझ्या या प्रवासामध्ये. धामापूर देवस्थानातलं सर्वात महत्त्वाचं आणि प्रामुख्याने जगामध्ये नाव नोंदवलं गेलंय ते केवळ या धामापूर तलावामुळेच. धामापूर या गावाची रचना सुमारे पंधराशेच्या दरम्यान झालेली आहे आणि या गावची मालकीण भावाई देवी असून गावाचे संरक्षण करती म्हणून या आई भगवती देवीच्या हाती ही सर्व सूत्र आहेत. या मंदिर मार्गावरून दोन डोंगरांच्या मधून एक पाण्याचा ओहोळ जायचा. तो ओहोळ पुढे कर्ली नदीला जाऊन मिळायचा. परंतु पंधराशे पंचवीस मध्ये गावाचे गावकरी आणि विजयनगर घराण्याचे मांडलिक असलेले नागेश देसाई यांनी येथे कायमस्वरूपी बांधारा बांधायचं ठरवलं आणि या बांधाऱ्याचं काम एकोणीसशे बावन्न साली पूर्णत्वाला आलं. सुमारे चारशे पंच्याहत्तरहून अधिक वर्षांचा काळ इतिहास या आई भगवती मातेच्या देवालयाला आणि या तलावाला लाभल्यामुळेच या गावाचं नाव इतिहासात नोंदलं गेलंय. अतिशय पुरातन असलेल्या या मंदिरात हेमाडपंथी शैलीमध्ये संपूर्ण बांधकाम करण्यात आलेलं आहे. इथे लाकडावरती खूप सुंदर अशी ही कलाकुसर केलेली आपण पाहतोय.
एकदम बारीक अशी ही कलाकुसर आणि तितक्याच सुंदर रीतीने रंगवलेली दिसते. सुमारे पंधराशे पंचवीसच्या आसपास या मंदिराचे चार टप्प्यांमध्ये बांधकाम करायला सुरुवात झालेली. गर्भगृह, गर्भमंडप, मनोऱ्याप्रमाणे बांधलेले मुसोळ, सभागृह अशा प्रकारे हळूहळू पूर्णत्वाला आलेलं हे मंदिर आपण आज पाहतोय. देवीचं संपूर्ण मंदिर हे लाकडामध्ये उभारलेलं असलं तरीही देवीच्या मूर्तीचा मूळ गाभारा हा दगडी पाषाणाचा आहे. आपण दर्शन घेत आहोत आई भगवती मातेचं. किती सुंदर हे स्वरूप आहे. सुमारे पाचशे वर्षांपूर्वी छिन्नी आणि हातोडीच्या साहाय्याने अखंड पाषाणात घडवलेली आई भगवती मातेची ही चार फूट उंचीची सुबक अशी मूर्ती आहे. पुराणात महिषासूर मर्दिनीचे जे वर्णन होते ते संपूर्ण वर्णन या मूर्तीमध्ये घडवलेलं आहे. देवीच्या एका हातात शंकराचे आयुधे आहेत तर दुसऱ्या हातात शक्तीचे आयुधे आहेत. यामुळेच या मूर्तीमध्ये शिव आणि शक्तीचा सुंदर मिलाप पाहायला मिळतो. भगवतीची ही मूर्ती चतुर्भुज असून विविध आभूषणांनी युक्त आहे. महिषासुराच्या मानेवर पाय देऊन उभी असलेली ही आई भगवती देवी महिषासूर मर्दिनी स्वरूपात आहे. भगवती आईची काळ्या पाषाणातील ही मूर्ती घडवलेले राजस्थानातील दगडकाम करणाऱ्या कोरीव माहीर कलाकारांची पिढी अजूनही येथे या धामापूर गावामध्ये स्थायिक आहेत आणि त्यांना देवीच्या पालखीचा मान आहे. आईचा नवरात्रोत्सव फार थाटामाटात येथे साजरा करण्यात येतो. नऊ दिवस येथे कुमारिका पूजन, देवीची सप्तशती होम, जप, साधना सर्वच खूप छान उत्साहात पार पडते आणि अख्ख्या वर्षभर अनेक सण उत्सव मोठ्या जोशात साजरे होतात. तसेच येथे जत्रोत्सव अतिशय बघण्यासारखा असतो. आपण आता पाहत आहोत ते हे तरंग. या तरंगांना गावच्या भाषेमध्ये अवसारी, अवसारी खांब असं देखील म्हणतात. हे अवसारी खांब हाती घेणाऱ्यास इर्तिक असे म्हटले जाते. इथे प्रत्येक खांबाच्या खाली त्या त्या वंशाचे नाव दिले आहे आणि प्रत्येक वंशाचा एक इर्तिक असतो आणि त्या इर्तिकास त्या त्या वंशाचे खांब घेताना काही नियमांचे पालन करायचे असते आणि आपल्या देवावर विश्वास असणं, आस्था असणं आणि महत्त्वाचं म्हणजे तो तरुण असणं अति आवश्यक असतं. मग त्याच्यावरती या तरंगांद्वारे या शक्ती स्वार होतात आणि मग देवीच्या पालखी मिरवणुकीत हे तरंग मिरवले जातात. कोकणातील अनेक मंदिरांमध्ये आपल्याला हे असे तरंग पाहायला मिळतात, परंतु आता काही मंदिरांमध्ये वंशपरंपरागत या तरंगांचं प्रमाण थोडं कमी होत चाललंय, परंतु त्यांनी ते अजूनही जपून ठेवलेले आहे. परंतु या धामापूरच्या मंदिरात ही परंपरा आजतागायत अखंड चालू आहे. पुरातन आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे धामापूर आणि या धामापूरच्या मंदिराप्रमाणेच धामापूर तलाव हे संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. आणि आनंदाची बाब म्हणजेच नुकतंच दोन हजार वीस साली या धामापूरच्या तलावाला वर्ल्ड हेरिटेज इरिगेशन साईटने पुरस्कृत केलेले आहे. आतापर्यंत तेलंगणातील दोन साईट्सना ही जागतिक ओळख मिळाली होती आणि आंध्र प्रदेशमधील तीन साईट्सना आणि महाराष्ट्रातील हे धामापूर, या धामापूरचं तलाव प्रथमच हा जागतिक सन्मान प्राप्त करीत आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी ही अभिमानाची बाब आहे. स्थानिक कार्यकर्ता आणि इथल्या स्यमंतक संस्थेने मी धामापूर तलाव बोलत आहे अशी डॉक्युमेंटरी जी पाचशे वर्षांपासूनचा इतिहास सांगत आहे असं सर्व माहिती देणारी एक डॉक्युमेंटरी नुकतीच रिलीज केली आहे. तर ही सर्वांनी नक्की पाहावी. या सुंदर दिसणाऱ्या धामापूरच्या तलावाविषयी इतकीच रंजक अशी एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वीच्या काळी एखाद्याला लग्न समारंभासारख्या कार्यासाठी दागिने हवे असल्यास त्याने या तलावाच्या काठी फुलांची एक परडी घेऊन यायचं. हव्या असलेल्या दागिन्यांची मनात नावं घ्यायची, ती परडी पाण्यात सोडून द्यायची. मनामध्ये श्रद्धा असणं फारच गरजेचं. ती परडी तलावाच्या मध्यभागी जाऊन बुडायची आणि थोड्याच वेळात त्या व्यक्तीने मनात मागितलेले दागिने घेऊन ती वर यायची. ते दागिने हातात घेताना नमस्कार करून दागिने पुन्हा परत केव्हा करणार हे देवीला सांगायला लागायचं आणि त्याप्रमाणेच हे दागिने त्या तारखेला पुन्हा परत करायचे. मात्र दोन व्यक्तींनी या दागिन्यांच्या मोहात पडून घेतलेले दागिने परत न केल्याने या देवीचा कोप झाला आणि जे दागिने मिळायचे ते बंद झाले. धामापूरमधील हे तलाव, देवालय तसंच इथलं निसर्ग सौंदर्य इतकंच नव्हे तर दूर दूरहून पर्यटक इथे निवासासाठी येतात ते इथल्या जंगल सफारीसाठी देखील. या मंदिराच्या मागच्या बाजूने एक चिरेबंदी पायवाट जाते ती या जंगलामध्ये सफारी करण्यासाठी. आपण इथून चालत असताना अगदी जवळून हा निसर्ग, इथले प्राणी, इथले अनेक जातींचे पक्षी न्याहाळू शकतो. त्यामुळे तुम्ही जरूर इथे या. इथे निसर्ग वाचन केंद्र, पक्षी निरीक्षणासाठी एक चाळीस फूट उंच मनोरा, त्याचप्रमाणे पर्यटकांसाठी बोटिंगची सुविधा, तंबू निवास, बालोद्यान अशा अनेक सुविधा इथल्या प्रशासनाने केलेल्या आहेत.
धामापूर तलाव परिसरात दोन मंदिरं आपण पाहतो. त्यातलं एक मंदिर आहे आई भगवती मातेचं आणि भगवती मातेच्या अगदी शेजारीच आहे हे सातेरी मातेचं मंदिर. सातेरी म्हणजे वारुळ आणि या सातेरी मातेची पूजा इथले गावकरी मनोभावे करतात. आपण दर्शन घेत आहोत आई सातेरी मातेचं. माझा आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? सखी सुनयना चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि कधी कुडाळ मार्गे जर मालवणला जात असाल अथवा नसालही तरी खास तुम्ही धामापूरची ही सफर प्रत्यक्ष येऊन नक्की अनुभवा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.